सध्या देशभरात जी चर्चा चालू होती ती होती क्रिकेटवर. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सर्वांचंच लक्ष होतं, पण सगळा मूड खराब केला. आता काय झाले त्याचं आपण बघूया. आता आधी घरातच सिरीज गमावली आणि ती सुद्धा अशी तशी नाही, 3-0. तब्बल 12 वर्षानंतर भारत भारतामध्येच हारलाय, तब्बल 12 वर्षानंतर. आणि त्यानंतर महत्त्वाची बॉर्डर गावस्कर ट्रॉफी ती सुद्धा 3-1 हरला. तसं 4-1 झालं असतं, पण पाऊस आला आणि कुठंतरी आपण वाचलो, 3-1 आपण हरलो. आता हा सगळा विषय घडला तो T20 world cup नंतर. T20 world cup आपण जिंकलो आणि त्यानंतरच ही गोष्ट घडली. ना बॅटिंग चालना, ना बॉलिंग चालना, ना कोणती गोष्ट चालना. भारत आता वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपपासून बाहेरच गेलेला, लांब गेला आता. आता साऊथ आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात फायनल होणार आहे. तर भारताचा चान्स होता तो हुकला, परंतु या दोन टेस्ट हरल्यामुळे तर आता सगळ्यात जास्त टार्गेट होत आहे, जे निशाणावर आहे ते तीन खेळाडू. पहिला रोहित शर्मा, कॅप्टन रोहित शर्मा. दुसरा Virat Kohli, विराट कोहलीवर सुद्धा निशाणा येतोय. आणि तिसरा म्हणजे कोच आहे, हेड कोच आहे Gautam Gambhir. तर या तिघांवर सर्वांचं लक्ष किंवा निशाणा लागला आता. तर चर्चा अशी रंगते की ह्या तिघांपैकी एक जण आता बाहेर जाणार, ह्या तिघांपैकी एक जण हे बाहेर जाणार आहे. ज्या प्रकारे आपण हारतोय, ज्या प्रकारे हे नियोजन होतंय, तर त्यामधून एक जण बाहेर जाणार आहे, अशी चर्चा रंगताना दिसते. आता जर आपण पाहिलं तर टेस्टमध्ये शेवटची म्हणजे जो पाचवा टेस्ट होते त्याच्यामधून रोहित शर्मा हा बाजूला झाला होता, म्हणजे ॲज अ कॅप्टन म्हणून बुमराह हा कॅप्टन्सी करत होता आणि रोहित शर्मा हा आराम करत होता. तर यावर फार चर्चा बाहेर आली, मीडियासमोर आली की रोहित शर्मा रिटायर होणार, रोहित शर्मा निवृत्ती घोषित करणार. तर अशी चर्चा रंगताना दिसली होती, परंतु त्याला समोर यावं लागलं, त्याला स्वतः समोर येऊन हे स्पष्टीकरण द्यावं लागलं की मी कुठंच जात नाही, अशा अशा गोष्टी घडल्या, माझ्याकडून बॅट चालना, त्यामुळे मी थोडा आराम केला. तर असं त्याला स्पष्टीकरण द्यावं लागलं होतं. यावरून तर स्पष्टीकरण झालेलंच आहे की रोहित शर्मा सध्या कुठेही जात नाही. उरली गोष्ट Virat Kohli, तर Virat Kohli एक स्वतःच एक ब्रँड आहे, त्याला बाजूला करणं म्हणजे क्रिकेटचं जे ब्रँड गोष्ट आहे, जे मार्केटिंग आहे, त्यालाच बाजूला करणे. अर्धे लोक तर विराटमुळेच बघतात, विराट म्हणलं की बिझनेस येतो आणि अशा गोष्टींमुळे विराटला काढणं मुश्किलच आहे. आता राहिला Gautam Gambhir. आल्या आल्या तर गौतम गंभीरची भरपूर प्रशंसा सुद्धा झाली होती. आता जर आपण पाहिलं तर T20 आणि वन डे आणि टेस्ट यामध्ये फक्त T20 चांगलं चालू आहे असं आपण म्हणू शकतो. वन डे आणि टेस्ट Gautam Gambhir आल्यानंतर काही चांगलं चालू नाही आहे, सिरीज हारतच चाललो आहे आपण. आता गोष्ट ही निघते की गंभीरला जे जे लागत होतं, म्हणजे बॉलिंग कोच कोणता लागतो, बॅटिंग कोच कोणता लागतो, फिल्डिंग कोच कोणता लागतो, हे संपूर्ण Gautam Gambhir जसा म्हणेल तसं त्याला दिलं होतं. परंतु तरीही रिझल्ट निकाल आलेला नाही आहे चांगला, त्यामुळे त्याच्यावर निशाणा आता येतोय की तो बाहेर जाऊ शकतो. पण सध्याच्या परिस्थितीत जर पाहिलं तर सध्या काही होणार नाही आहे. मार्च किंवा मेमध्ये इंग्लंडचा टेस्ट टूर आहे, सध्या IPL पण येणार आहे, भरपूर गोष्टी होणार आहे, त्यामुळे सध्या तर काही वाटत नाही त्या गोष्टीला. तर एकंदरीत पाहता निशाणा आहे वेगवेगळ्या खेळाडूवर, ज्या प्रकारे हे खेळताय, गिल झालं किंवा राहुल झाला, भरपूर खेळाडू आहेत त्यांच्यावर निशाणा आहे. पण सध्याच्या परिस्थितीला थोडंफार प्लस मायनस होईल, जास्त प्रमाणात होणार नाही. आणि हे राहिले तिघं जण, विराट, रोहित आणि गंभीर, हे सध्या कुठेही जाणार नाही. तुम्हाला काय वाटतं, कोणता खेळाडू या बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये अत्यंत घाण प्रकारे खेळला?
कोणता खेळाडू आणि कोणता प्लेअर, कोणता खेळाडू हा पुढच्या सिरीजमध्ये बाहेर बसणार? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नेहमीप्रमाणे सबस्क्राईब करा. धन्यवाद.